तर लाडकी बहिणींनो, जर तुम्ही या चुका केल्या की नाही तुमचा पुढचा हप्ता येणार नाही. तर काय झालंय की अर्जाची पडताळणी सुरू झाली आणि जर तुम्ही या चुका केला असणार तर तुमचा पुढचा हप्ता येणार नाहीये. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. त्यातील अपात्र महिलांचे अर्ज बाद करण्यात येणार आहे. त्यामुळे पात्र असलेल्या महिलांनाच तेवढा याचा योजनेचा फायदा होणार आहे. या पडताळणी प्रक्रियेत पुढील कागदपत्रे तपासले जातील, ते जाणून घेऊया. उत्पन्नाचा दाखला. अर्जदार महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. त्याची माहिती देणारे कागदपत्र सादर करण्याची आवश्यकता आहे. यानंतर तुमचं आयकर प्रमाणपत्र चेक करायला लागणार आहे. लाभार्थी महिलांच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती इन्कम टॅक्स भरत नसायला पाहिजे आणि कोणी भरत असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, त्यामुळे त्याची छाननी केली जाईल. आणि की यानंतर तुमचं डॉक्युमेंट तपासलं जाईल. सेवानिवृत्ती किंवा वाहन, तुमच्याकडे सेवानिवृत्ती किंवा तुमच्याकडे पेन्शन वगैरे येत असेल तर तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार नाही पुढचा हप्ता. आणि तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर तरीसुद्धा तुम्हाला मिळणार नाही आहे. यानंतर आहे 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल तर तुम्हाला या योजनेचा म्हणजे फायदा मिळणार नाही, ही योजना बंद होईल आणि तुमचं पैसेसुद्धा येणार नाही पुढच्या महिन्यापासून. कुटुंबातील लाभार्थीची मर्यादा आहे आणि एका कुटुंबामध्ये फक्त 2 महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि जर तुम्ही वरील कोणतीही चूक करत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ पुढच्या महिन्यापासून मिळणार नाहीये. आणि जर तुम्हाला याबद्दल आणखी माहिती जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.